दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर वाम मार्गाला गेली, वाईट मार्गाला गेलेली आहे, तर दत्तगुरूंची ही एक
ही सेवा करतायत तर बघा, स्वतः प्रचिती घेताल. करून पहा, केल्याशिवाय तुम्हाला पटणार नाहीये. जर
रक्ताचा गोळा म्हणजे अपत्य असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, वाम मार्गामध्ये आहे, वाईट संगतीमध्ये आहे, जुगारी झालेली आहे, गांजाडी झालेली आहे, दारूच्या व्यसनामध्ये अडकलेली आहे किंवा अनेक रात्रभर ते बाहेरच राहतात, मित्रमैत्रिणीमध्ये राहतात, घरात उलट सुलट बोलत असतात, आई वडिलाचं ऐकत नाहीये, घराण्याचं नाव मातीत घातलेलं आहे, आई वडिलांचं नाव मातीमध्ये घातलेलं आहे. जर अशा मुलांना जागेवर आणायचंय तर निश्चित प्रत्येक आई वडिलांनी ही सेवा एकदा करून पाहिली पाहिजे. दादाने सांगितले म्हणून एकदा करून पाहिली पाहिजे. बघा, दत्तवाणी सत्यवाणी सांगतो, दत्तगुरु जगाचे बाप तुमच्या मदतीसाठी येतील आणि तुमची वाया गेलेली मुलं अक्षरशः जाग्यावर येतील. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहे. तत्पूर्वी सांगतो, आपण एक अन्नदान असेल, वृद्धाश्रम असेल किंवा अनाथाश्रम असेल, येथे दान करण्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपला आपण दर महिन्याला प्रत्येक सेवेकऱ्याकडून 50 रुपये जमा करतोय. जमलेले सर्व पैसे दर 3 महिन्याला आपण अनाथाश्रम, वृद्धाश्रम किंवा अन्नदानाच्या ठिकाणी आपण दान करतोय. जर या पुण्याच्या कार्यामध्ये कुणाला सहभागी व्हायचं असेल, कुणी इच्छुक असेल, त्याने मी या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये टाकतो. तिथे टच करून तुम्ही व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन व्हा. जर कुणाला इच्छुक नसेल तर कुणाला जबरदस्ती नाहीये. तर आता आपला मेन टॉपिक, आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, वाईट लोकांच्या संगतीमध्ये आहेत, बाहेरच्या लोकांचं जास्त ऐकतात आणि घरात येऊन बडबड करतात, घरात कुणाशी बोलत नाहीये, त्यांच्या मनात काय चाललंय हे आई वडिलांना कळत नाहीये, एक्झॅक्टली त्यांचं फ्युचर काय करायचं हे टेन्शन आई वडिलाला असतं, पण त्या मुलांना काही एक घेणं देणं नसतं. आई वडिलांनी एक सेवा नक्कीच घरी करून पाहिले पाहिजे. तर मी तुम्हाला सेवा सांगेन, की तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय आणि शिवलीला अमृत 11वा अध्याय हे 3 अध्याय फक्त तुम्हाला घरामध्ये रोज वाचायचेत किंवा मोबाईलवर ऐकायचेत. त्याच्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश म्हणून 3 अगरबत्ती घ्यायच्यात, प्रज्वलित करायच्यात, पेटवायच्यात आणि अगरबत्ती संपस्तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचंय. 45 मिनिटं लागतील अगरबत्ती संपवायला. ही रोजची नित्यनियमाची सेवा करायची, फक्त 4 महिने सेवा करायची. या सेवेच्या काळामध्ये दारू असेल, नॉनव्हेज असेल, घरामध्ये तुम्ही कुणीही खायचे नाहीये. जो सेवा करणारे त्याने तर पाळावेच लागेल. आणि त्याच्यानंतर दर गुरुवारी एक अखंड नारळ घ्यायचा. अखंड नारळ घेतल्यानंतर तो नारळ घेऊन तुम्हाला दत्त मंदिरात जायचंय. दत्त मंदिरात गेल्यानंतर ज्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करताय त्याचे तुम्हाला नाव घ्यायचंय आणि नाव घेऊन तो नारळ तिथं दत्त महाराजांच्या मंदिराच्या तिथं ठेवायचा आहे, चरणापाशी महाराजांच्या ठेवायचंय आणि महाराजांना सांगायचंय, हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुमची दासी आहे. भगवंता प्रभू माझ्यावर कृपा करा, माझ्या मुलावर कृपा करा, माझ्या मुलीवर कृपा करा. तो अजिबात ऐकत नाहीये, तो वाम मार्गामध्ये गेलेला आहे, ती वाम मार्गामध्ये गेलेली आहे, ती कुणाचंही ऐकत नाहीये. भगवंता तिला सद्बुद्धी द्या, त्याला सद्बुद्धी द्या, त्याला चांगल्या मार्गावर आणा आणि त्याची बुद्धी पालट करा. हे भगवंता, मी तुम्हाला आजपासून पूर्णपणे शरण आलोय. भगवंता जवळ घ्या, भगवंता जवळ घ्या. फक्त एवढी कळकळची विनंती करा आणि येणारे अनुभव निश्चितच दादाला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.